त्याला काहीतरी वाटतं, काय म्हणला?
त्याला काहीतरी
धबधबा, अयो हळू हळू. आज आपण कुठं जाणार आहे ते सांगतो, चला. गणपती बाप्पा मोरया. गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आपण चाललोय सावळ्या घाटात. आपल्यासोबत अक्षय आणि आपली ब्लॅक ब्युटी आणि आत्ता ऋषा येतोय. तर तिघं मिळून, तिघंच आहे आम्ही, तिघांनी मिळून प्लॅन केला अचानक, तो झाला सक्सेस. आता होईल म्हणजे सक्सेस. आता डायरेक्ट आपण भेटू सावळ्या घाटात. ऋषा पण आला. कुठं थांबला होता? थांबला कुठं होता? अरे तू कुठं थांबला होता?
अरे एटीएम ला.
मी म्हणलं कुठं गेला. आता नाश्ता करायला थांबलोय. डोसा आलाय. ऋषा जॉईन झाला आपल्याला. ऋषा असतो काय शे बस खाऊन झाल्यावर भेटतो तुम्हाला. हे मंदार पण आलाय आता.
ए बाई, कामातली त्याची रील बघते
हा बघू दे की
आणि ते मेन्शन कर, असं असं झालंय.
ऑफिस बुडव्या.
नाही, ह्याच लॅबला चालला होता हा, त्याला आम्ही थांबवला. आता
नाही नाही, ऑफिसला चाललं असं.
अचानक त्याचं पोट दुखायला लागले.
अचानक पोटात दुखते. मॅडमला ह्यांनी खोटं सांगितलं. आता तर मॅडम बघू दे व्हिडिओ. भाईला दोन मिनिटात मॅनिप्युलेट केलाय आपण. आता नाश्ता झालाय, नाश्ता करून निघालाय. आता मंदार घरी गेलाय, मंदारला घरनं उचलायचा आणि निघायचं. पेट्रोल भरून घेऊ. पाचशे रुपये टाकू,
ए, किती करायचं रे?
पाचशेचं टाक, पाचशे.
Tape my eyes open to force reality. Why can't you just let me eat my weight in glee?
आम्ही पुढे येऊन थांबलोय मंदार आणि मी. अक्षय आणि ऋषा माग राहिलेत. किती वेळ झाला आम्ही थांबलोय? जवळजवळ दहा मिनिटं झाली, पंधरा मिनिटं झाली असतील आम्ही थांबलोय. किती वेळचं गाडीवर, पण निसर्ग बघा,
सुंदर अशक्य असं.
अशक्य सुंदर असा निसर्ग. हा मंदार नवीन आहे ना, त्याच्यामुळे दोन ते मला सवय झाली ब्लॉग करून करून. आता असं नवीन नवीन होतं.
एकाचे पन्नास रुपये, चौघाचे दोनशे.
एकाच्या म्हणजे गाडीचे का
नाही आता एंट्री
एंट्री.
एंट्री फी आहे का?
सगळं आलं ते.
हा,
किती लांब आहे इथून अजून?
अरे हात वल्ला होता ना.
अर्धा तास ट्रेक आहे. दोन गाडी तर वरती आहे पार्किंग.
नाही, गाडी गाडी कुठे लावायची? इथंच आहे का?
दोन किलोमीटर आहे ट्रेक.
गर्दी आहे का आज?
नाही, एवढी नाही आज.
नाही ना,
मंगळवार
म्हणून आलो आज, नाही तर रविवारी लय मोकर.
बघू लवकर ओरखल्यावर जाऊ.
लय रविवारी लय गर्दी असते.
तुम्ही ग्रामस्थ आहे का?
हा, आम्ही आम- आमचं प्रायव्हेट आहे, गाव आहे.
हा का? नाही, हे हे कसलं आहे ग्रामस्थांचं काय
हो,
गावातलं आपण गाव तेवाडी.
झालं ना सर?
खरं हो, जा पाठीमागे लावा गाडी.
चालतंय. गाड्यांना विषय नाही ना काय? सेफ आहे ना?
नाही काय
लावल्यावर काय विषय नाही ना म्हणलं?
नाही नाही, काय नाही, आम आमचंच आहे सगळं. ते पण आमचं, इकडे आमचं आहे.
चला, पोचलोय आता. हे हॉटेल आहे इथं, हॉटेल इथं गाड्या पार्क केल्यात. आता इथून सुरुवात. चला, एवढा पाऊस आहे ना, वादळ वारं सुटलंय. आम्ही आता चाललोय पुढं पुढं. आम्ही चौघ पण पोचलो. ह्याचं काय, आमच्या दोघांनी सगळ्यात पहिला ऋषाचा आणि माझा प्लॅन होता जायचा. रात्रीत, एका रात्रीत ह्याला तयार केलं. हा
ऐन टायमिंगला तयार केलं.
तारखा घेतल्या तारखा.
नाही नाही तू नाही तू नाही. हा यांनी तारखा कॅन्सल केल्या, कोर्टात बिर्टात जायचा. हा पेशाने वकील आहे हा. ह्याच्या आज तीनशे दोनची तारीख होती. आरोपीकडनं होता. आरोपीला म्हणला
आरोपीला म्हणलं चल फिरायला, एका आरोपी आलेला आहे.
अरे मी ना आरोपी. नंतर ह्याचा विषय सांगायचं म्हणजे हा
याला गुलाब जामुन झाले.
याला हा सकाळी कामाला चालला होता. कामाला कुठे म्हणजे पॅथॉलॉजी लॅब. तर पॅथॉलॉजी लॅब म्हणजे काय, तर ते रक्त लघवी घेतात नाही का, तसलं इथं कामाला आहे त्यांच्या इथं.
आणि इथं येऊन मोतायला लागलाय.
आणि इथं येऊन तोच सॅम्पल देतोय नुसते. अरे बोल काहीतरी. हा बुडवून आलाय
ऐन टायमिंगला
मॅडमला खोटं बोलून ऑफिस बुडून आलाय भाऊ.
मॅडमला. म्हणजे अशी अशी ट्रिप याला म्हणतात, अचानक झालेली ट्रिप
ह्याला म्हणतात की जिद्द.
ए
याला म्हणतात. आम्ही आता एक्सप्लोर करणार आहे. आता सावळ्या घाटला पोचलोय आम्ही, हळूहळू चाललोय. काय म्हणायचं मंद्या तुला?
आता आले दादा
ह्याचं नाव मंदार आहे बरं का, आम्ही ह्याला मंद्या म्हणतो आणि कधी कधी शिव्या बी देतो.
मँडी म्हणतो त्या दिवशी.
ऋषा काय म्हणायचं तुला? आपण पोचलोय फायनली. अरे
अजून आत्ताशी सुरुवात झाली आपली.
अरे सुरुवात होते की, पण शेवट पण चांगला होणार आहे.
मला वाटते
याला काहीतरी वाटतं, काय म्हणला?
ह्याला काहीतरी.
लाजतोय हा कॅमेरा समोर. हे नवीन आहेत ना, मला सवय झाली आता. कसं माझं युट्यूब चॅनल आहे,
लाईक करा, फॉलो करा.
पण युट्यूब चॅनलचं नावच नाही माहिती.
नाही माहिती, सजेस्ट करतो मी तुला.
नाही नाही गाईज करते ना आपल्याला सजेस्ट.
आज काय बनवायचं अनिकेत?
काय आज काय बनवायचं आणि अरे असं
आज काय बनवायचं अनिकेत?
मग अनिकेत आज कुठे?
आज आहे सावळ्या घाटात, माझ्यासोबत माझे तीन मित्र. चला आपण पुढे गेल्यावर बोलू जरा. थोडासा रस्ता चुकलो होतो, हे इकडनं दगडातनं गेलो होतो, पण आता बघा असं थोडस अवघड टप्पा चालू झालाय थोडासाच. आपण राव ऋषा काय करतो सांगितलंच नाही राव. ऋषाचा व्यवसाय लॉ लॉन्ड्रीचा व्यवसाय आहे, म्हणजे कपडे इस्त्री. इथनं इथनं येऊ का? ऋषा म्हणतो इकडनं. आता इकडनं जायची जागा काय?
छोटी अरे छोटी आरायला ना.
चले बाबा. आज सकाळपासून खूपच पाऊस आहे. कालपर्यंत चांगला उतर उघडला होता पाऊस, आज सकाळपासून एवढा पाऊस आहे ना. इथं पायऱ्या कसं काय रे ऑटोमॅटिक पायऱ्या कशा काय? हा शोध तर आता लागलाय या धबधब्याचा, काय म्हणतात प्लेसचा. असे छोटे छोटे पायऱ्या आहे तिथं. अरे बघ ना पायऱ्या बिऱ्या आहे तिथं. काय माहिती, आपण नाही सांगू शकत पायऱ्या कसा काय. पुरुषा पुढे गेलाय, आवाज देतोय. पुरुषाचा कुठे आहे रे? हॅलो. पुरुषाचा फक्त आवाज येतोय, दिसत तर नाहीये.
नको नको. सुंदर असं निसर्गरम्य वातावरण, त्या वातावरणात अनिकेत दादा आणि मी
काय बोलायचं का तुला? हम्म हम्म
दोघं सवंगडी सुंदर अशा वातावरणात फेरफटका मारताना आणि आपण आपण पाहू शकता की इथं
हम्म हम्म. अरे गर्दी कशी काय? गर्दी गर्दी.
अरे मला वाटलं गेला पुढे तू. अरे यांच्यासाठी थांबलो होतो.
हे नाही रे भाऊ, पॅन्ट वरती घेतो.
ए फोटो फोटो काढतात नुसते. अरे पॅन्ट वरती घ्यायला एवढा वेळ का?
ह्याला फोन आला होता
वॉटर काय म्हणतात रे याला?
आणि घरात चाललोय आम्ही बरोबर.
हळूहळू जरा निसर्ग इथं बाबा, हळूहळू गेलेलं बरं. अक्षय येतोय. माझा हात रे असं आहे बाबा, इथं मलाच बसायला लागत आहे आता.
चला चला, नाही नाही हात बीत नाही लावत.
I I I
हे नको
हा
लाट आडू का लाट?
आता डायरेक्ट बन बन खडतर प्रवास, याचा खडतर प्रवास बघा.
दाखव ना कडसर प्रवास माझा.
मंदरनी ते मोबाईलचं घातलंय गळ्यात, ते असं वाटतं ते वॉटर बॅग घातले नाही का?
मी कसं काय उतरू रे?
चौकाशी या मंदार दादा.
ह्याची ह्याची फाटायला लागली.
धरू का धरू का तुम्हाला?
मंदर ह्याच्यात नको जाऊ, ओव्हर कॉन्फिडन्स,
हा म्हणूनच नाही येत तिथं.
धरून धरून ये. आता हे बांबूचं बन लागले डायरेक्ट, बांबूचं बेट,
अरे त्या दिवशी असंच पडलंय असं काय मला आता ते जरा नाही घ्यायची मला
बांबूच्या बेटात आलोय. सुंदर दिसतंय एकदम. भाऊ तू धरून ये, काय विषय नाही. ब्लॉग मध्ये थोडी इज्जत जाईल पण.
भाई. मी शिवाय द्यायला चालू होईल गप.
अरे हा का हा झोपड्यात राहतो म्हणल्या शिवाय देणारच की आता. त्यात काय नवीन आहे वांदा, तू देऊ शकतो शिवाय, आपला काही विषय नाही. आता धमक्या देतोय हा शिवाय द्यायच्या. अरे काय बाबा
कुठं आलोय आपण?
शिवाय कुठं देतो आणि काय करतो म्हणजे. ते मग मस्त वाटते पण असं असंच जंगल पाहिजे पण पुढं पण रोड तर चांगला दिसतोय.
हो अरे
बोल बोल की हा ढकलतोय बाबा मला.
हे असल्या ब्लॉगिंग मुळे तुला कुठं न्यायची सोय नाही राहिलेली आता.
हा ह्याला ह्याला आणलाय आम्ही, मला म्हणतोय न्यायची सोय नाही. अरे कुठं ठेवून नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा.
त्याची जबाबदारी आहे अनेक चांगल्या गोष्टी सुद्धा आहे.
उई, अरे निसर्ग बघ, अयो बाबा थांबा थांबा तुम्हाला एक निसर्ग दाखवतो. मला आत्ताच दिसलाय इथनं बघा कसे धाबा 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 नुसते धाबा धाबा. जरा अवघड आहे हा टप्पा, असं धरत धरत जायला लागतं, नाहीतर स्वर्ग. तिकडनं जाऊ आपण जरा. उई, अरे झाड हलतंय डायरेक्ट झाड.
धरत धरत जाऊ बाबा. ऋषा प्रो प्लेअर प्लेअर आहे आमच्यात. ऋषा एकदम पुढं गेलाय, राहिलोय फक्त मी, अक्षय आणि मांद्या. इकडनं जायचं का इकडनं जायचं, कुठनं जायचं? इकडनं का इकडनं? इकडनं जाऊ. झाडी धरता येतं ना इथं. पाऊस लय. हळू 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 हळू. आता कंटेंट भेटता भेटता राहिला, कंटेंट भेटता भेटता राहिला. नाही तर डायरेक्ट व्ह्यूज जास्ती केले असत्या, कंटेंट भेटला असतं तुम्हाला.
अरे तुझ्या कंटेंट पाहिजे माझे कंटेंट सुचले असते ना.
स्टार्टिंगला टाकायचा व्हिडिओ, याचा स्टार्टिंगला व्हिडिओ टाकायचा पडला. अरे थांब थांब थांब, पहिल्यापासून बघ.
आज पहिल्यापासून बघा, थोड्यासाठी राहिला कंटेंट. मी असं मी बोलतोय असं, नाही तर माझाच कंटेंट व्हायचं.
तुझ्या कंटेंट पाय माझे कंटेंट सुचले असते त्याचं काय?
कंटेंट सुचलेले चांगले असतात. बरोबर. आयला रोड बीड भारी येतोय रे असा एकदम. सावळ्या घाटी इकडे दाखवले,
वर बघायचं, खाली पण बघ.
खाली पण बघतो. सावळ्या घाटाची वाट इकडे दाखवली, मग इकडे जायचं आपलं, तिकडे बंद केले. चला, या जंगलात मला मॅन वर्सेस वाईल्डचं फील आलं या जंगलात. महाराष्ट्रात राहून महाराष्ट्राला जे नावं ठेवतात त्यांच्यासाठी हा महाराष्ट्र आहे. हा आमचा महाराष्ट्र आहे. हा सह्याद्री, हे धबधबे आहेत, हे धुकं आहे आणि ही आमची झाडी. हा आमचा महाराष्ट्र आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्राला नावं ठेवणाऱ्यांनो, तुम्ही तुमच्या राज्यात काय करायचं ते काय करा, नावं ठेवायची ते ठेवा. महाराष्ट्राला नावं ठेवूच शकत नाही तुम्ही. कुठल्याच बाबतीत महाराष्ट्र कमी नाही, कुठल्याही बाबतीत महाराष्ट्र कमी नाही. आणि निसर्ग बघा, आता पावसाळ्याचा सीझन चालू आहे, निसर्गात फिरायला अशी मजा येते. गावकऱ्यांनी चांगली सोय केली आहे, पन्नास रुपये घेतात पण चांगली सोय केली आहे. पीच काय द्यायचे आणि पैसे काय एवढं हे नाही. दोरी लावली. जर सोयी सुविधा करत असतील गाववाले तर द्यायचे. एकदम इथं कसला आवाज येतोय, मला वाटतं धबधबा इथं. आणि धबधबा आहे का? धबधबा, अयो मंदारने धबधबा दाखवला, झुम नाही होत त्याच्यात, हे मला येत नाही त्याच्यामुळे दिसला.
झूम कर.
अजून पुढून बघू आपण धबधबा. नाही पण छान आहे धबधबा, केवढा धबधबा आहे आता काय बोलायचं. इथून तर एकदम क्लिअर दिसतोय. अरे व्ह्यू तर बघ आयुष्यभर.
अरे मी काय म्हणतोय इकडे ना,
थांब जरा. आई शपथ, हा व्ह्यू बघा. हा जो व्ह्यू आहे ना, स्वर्ग आहे हो, स्वर्ग स्वर्ग स्वर्ग. वाव. तुम्हाला एक सीन बघायचा का? सीन काय सीन म्हणतात, एकच मिनिटात दाखवतो. Three to one. नुसते धबधबे. हा नजारा जो आहे ना, एकच नंबर आहे. आता पुढे जाऊ, अजून पुढं खूप भारी भारी नजारे आहेत. सगळे पुढे गेले, मी एकटाच राहिलोय मागं. चिखल आहे इथं जरा, वॉटर. चिखलात ना जाऊ पुढं. मंदारने अक्षय आहेत. ऋषा कधीपासून पुढे गेलाय, तो पुढेच गेलाय. ऋषा इथंच असेल मला वाटतं कुठेतरी. आपण हाय संपलं की आलो की म्हणजे.
हो, <laughs> मग ते काय वाईट होतं रे ते, तो स्पॉट चांगला आहे उलट.
अरे हा ना, नाही बघू ना इथं काय
नाही असं नाही, तिकडं काय दिसत दिसतंय धबधबे एवढे. ते भाऊ त्याला दुसरे मित्र भेटलेत का रे कोण, म्हणजे त्याच्या ओळखीचे?
म्हणजे हे तो ओळख करतो कुठं पण. ऋषा असला भारी माणूस आहे, कुठेही ओळख होती. अ ऋषा
जवळ आहे का लांब आहे?
काय माणूस आहे लागा तू.
कुठं हरवलं होतं?
काय इथं थांबलो.
झोपला होता काय?
अरे इथं थांबलो होतो बाबा. हो इथं.
मला वाटलं झोपला होता काय.
अरे इथं थांबलो होतो तुला की मला वाटलं अजून लय लांब आहे.
काय माणूस आहे, एवढा वेळ असतो काय?
सॉरी भाऊ.
अरे इथं मेन व्ह्यू आहे, तो तिकडे बसलाय व्ह्यू बघत.
अरे तो आम्ही ट्रेलर्स लय वेळ बघत होतो आम्ही. आता पिक्चर आहे. आपण पोचलोय फायनल डेस्टिनेशनला. सगळं सगळ्या चारही बाजूनी नुसतं धबधबे धबधबे आणि धबधबे. हा देवकुंड आहे समोरचा, हा हा दिसतोय तो देवकुंड आहे. बाकी नुसतं इथं पुढं पण येऊ, या साईडला पण नुसते धबधबे. काय व्ह्यू आहे हा, वा. एकदम खोल दरी आहे, नुसतं भारी. म्हणजे कसं वाटतं तुला?
एकदम मस्त.
हा पॉइंट पैसा वसूल आहे. थ्री सिक्स्टी धबधबे. वा. आता थोडा वेळ फोटोशूट करू, भेटू थोड्याच वेळात.
कडाला जायचं, कडा कडा आठशे.
आता फोटो बिटो काढून खूप एन्जॉय केला.
परळी वैजनाथ शंभर शंभर आहे.
आता परतीचा प्रवास चालू, निघतो आता आम्ही. खूप वेळ झाला, ऋषा कंटाळलाय. अजून एका ठिकाणी जायचंय, इटलाय अजून एका ठिकाणी.
इटलाय इटलो नाही, अजून एक ठिकाणी जायचंय, पण ही लोक इथंच उशीर करायला लागले.
नाही नाही जाऊ आता, जाऊ जाऊ. म्हणजे जायचं का?
जायचं ना, सगळीकडे जायचं.
जय श्री जायचं होय? हा नको म्हणते, मी तयार. अनिकेत
चल मग.
त्यांच्या तेव्हा
पण नको म्हणते स्वतः.
नाही नाही मी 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 तयार आहे, मी उद्या पण तयार आहे.
काय रे,
बलुचिस्तानचे
चला चला चला.
होय.
बोलूची आर्मीचा माणूस आहे
कोण?
हा. अक्षय
देशमुख ना.
देशमुख आहेत ते. शितोळे म्हणजे खूप मोठं घराणं आहे पुण्यातलं. आता बास. ऋषी भाऊनी खेकडा पकडलाय, कोणाला खायचा असेल ऋषी भाऊशी संपर्क. हा खतरनाक आहे.
हाय झिंगूर.
झिंगूर नाही, चिम चिंबोरी. काय करतोय बघू. कसं काय धरलं तुला, कसं काय तरी ऋषी?
नाही पकडायचं फक्त ना या जर पकडलं ना मॅटर होतं.
जाताना पण जंगल पॅच लागलाय थोडासा. धबधबा वरती गेल्यावर भेटू. एवढं पाणी नव्हतं, आता आता पाणी झालं. कोरलेल्या पायऱ्या आहेत या. चला चल
मला सुरू जाऊ दे.
चल. कोरलेल्या पायऱ्या आहेत. ट्रेक पूर्ण करून आलोय काय म्हणायचं आता. आता आता जेवायचं, आता गाडी गाडी आहे. फायनली आता जेवायला थांबलोय. स्टार्टर तर आलाय, सगळे जरा दमलेत. गाड्या इथं बाहेर लावली. जेवण पण आलंय.
तरी मी हा व्हिडिओ काढतो, तरी मी हा व्हिडिओ काढतो.
Video is mandatory. Risha पण आता कचकडून आणते.
आता सगळ्यांना
व्हेज हॉटेलच्या नादात आम्ही जवळजवळ
नाही नाही
पाच वाजता जेवतोय, साडेचार वाजता जेवतोय. व्हेज प्युअर व्हेजच्या हॉटेलच्या शोधात. हे प्युअर व्हेज आहे.
घरापासून दीड.
तर जेवण झालंय, आता जायची वेळ. सगळे निघाले आता परत लवकरच अशीच एक नवीन ट्रिप घ्यायची आता. चला बाय, भेटूया परत नवीन ब्लॉगमध्ये.